नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार.
ऋषिकेश उमेश राऊत, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
ओके, हा तुमचा तुरीचा प्लॉट आहे.
हो.
ही व्हरायटी कुठली?
ही मारुती म्हणून.
मारुती म्हणून. तुम्ही या तुरीसाठी काय वापरलंय?
ह्याला आपण पहिल्यांदा बेसल डोस वगैरे काय टाकलं नाही. ह्याच्या आधी आपली पपई होती, ह्याच्यात त्याला बेसल डोस वगैरे सगळा टाकला होता.
हां. हम्म, हम्म.
त्यानंतर त्याच्यावर झेंडू केला होता, त्याला पण आपण बेसल डोस भरला होता.
हम्म. बरोबर.
आणि आता त्याच्यानंतर त्याच्या पिकावर पीक म्हणून पपई काढून टाकली, झेंडू काढून टाकला आणि त्याच्यावरच आपण फक्त ग्रीन गुजरात फक्त पेरलेले आहे.
हं. ओके, आणि या तुरीला ते वापरलेलं आहे फक्त ग्रीन गुजरात.
हो, फक्त ग्रीन गुजरात. हो.
याच्या आधी दोन पिकं घेतलेले तुम्ही ह्या जमिनीमध्ये, कुठले कुठले?
हो, पपई घेतली होती आणि पपई नंतर आपण परत ह्याला झेंडू काढला.
ओके, पपईला पूर्णपणे वैदिक डोस दिला होता.
हो, वैदिक दिला होता.
काय काय वापरलं होतं तुम्ही?
कृषी अमृत आणि RNPH. त्यावेळेस SSM वगैरे काही नव्हतं त्या टायमिंगला, फक्त ग्रीन गुजरात आणि आपण कृषी अमृत आणि RNPH वापरलं.
हां, कृषी अमृत. ओके, हा पूर्ण डोस टाकलेला होता पपईला.
हो हो हो.
पपईचं किती उत्पादन निघालं तुम्हाला?
पपईचं उत्पन्न चांगलंच निघालं ते.
चांगलं निघालं, बरोबर. त्याच्यानंतर ती पपईवरती व्हायरस वगैरे काय होतं का?
त्याचे 7-8 लाख रुपये एकरी झाली.
विक्री झाले होते.
आणि आपला एक व्हिडिओ होता, व्हिडिओ युट्यूबवर आपल्या सरांनी
हां हां,
पपईचंच.
पपईचा.
पपईचा.
हो
हां, तर ती नर झाडाला पपई आहे ना, तर असा व्हिडिओ आपल्या बघा.
ओके. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हां हां हां.
हां,
तर तुम्ही ह्या पपईसाठी पूर्णपणे वापरलं होतं या जमिनीमध्ये, आणि ती नर झाडावरती सेट झाली होती पपई.
हो
हो, नर
हो, नर झाडावर पण चांगली पण झाली सेट किती, 1-1 किलो पर्यंत एक फळ झालं.
ओके. हां, अरे वा, सेट होऊन पण.
हां, त्याचं हां एक सेट होऊन
सेट होऊन.
म्हणजे त्याला तुम्ही पूर्ण डोस दिलेला आहे जमिनीमध्ये.
हो,
आणि त्या पूर्ण ठीक आहे.
खाली खडक आहे सर, खाली खडकात एकदम खडकामध्ये आहे सर. अरे खडकच.
तर पाहू शकतो आपण हे खडक फोडून शेती तयार केली तुम्ही ना,
हां हां, खडक फोडून.
हे सगळं
JCB पूर्ण सपाट केली. काय आहे या माती दगड.
हां, सगळं दगडाचच आहे बघा
दगडाचे सगळे.
आणि ह्या जमिनीमध्ये तुम्ही पपई 7-8 लाख रुपये एकरी कमवलेली, वैदिकचा पूर्ण डोस देऊन,
एक रकम.
हो,
बेसल डोस, RNPH वगैरे सगळं टाकून.
सगळं टोटल टोटल.
त्याच्यानंतर दुसरं पीक तुम्ही कुठलं घेतलं? या झेंडू घेतला, त्याचं काय किती डोस वगैरे टाकलं काय?
झेंडू घेतला होता. हो, त्याला एकच डोस टाकला होता.
एकच डोस टाकला.
हो, आणि
ओके, आणि त्याच्यावरती तुम्ही किती तोडे घेतले त्याचे?
त्याची काय एकच तोडा घेतला होता, नंतर रेट नसल्यामुळे तोडला नाही.
ओके, पण प्लॉट
पण
प्लॉट एक
चांगला होता. हां.
विषय झाला असा झाला सर की एका बेडमधून 8 फूट अंतर धरलं होतं.
हां.
इकडून एक बेडला आणि इकडून एक दोन झाड लावले होते. पण बायला तोडताना असं जाऊन तोडायला लागलं होतं.
एवढा मोठा
एवढं.
आणि विशेष कलकत्ता म्हणून होता की कलकत्ताचं रोप लावल्याच्या नंतर ते जर समजा आपण मोडून टाकला प्लॉट तर परत त्याचं बी पडल्यानंतर उगवत नाही, पण अजून सुद्धा त्याचं बी उगवते, ते जितकी त्याचे पावर त्या झाडामधून.
हे झाला होता फुटवा. हां हां, बरं बरं बरोबर. तेवढे बिया पण स्ट्रॉंग झाले होते
हो,
हा, स्ट्रॉंग झाल्या त्याच्या.
त्याचे.
आणि ते श्रावणचं झेंडू होता तर ते आपण श्रावण तोडून श्रावण, गणपती, दिवाळी तिन्ही पण स्टेटला आपण तो प्लॉट चालवला होता. आणि 28 तोडे आपले डेली कंटिन्यू चालायचे. 28 तोडे आपण कलकत्त्याचे घेतले होते.
अच्छा, असं ह्या जमिनीची हिस्ट्री. तुम्ही दोन पिकं वैदिकवर घेतले 100%
हो हो
हो,
आणि त्याच्यावरती ही तूर घेतलेली.
हो.
हो.
आता ही तूर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे एवढं वेगळेपण काय आहे तुरीमध्ये इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये?
आता त्या तुरीमध्ये म्हणजे ह्याचं खोड, त्यानंतर ह्याची कॅनोपी आणि तिची हाईट म्हणजे आता असं झालं की 7 फुटाच्या वरती हाईट गेली,
हा हा. अहो हे बघा ना, माझी हाईट आहे 6 फूट, माझा हात वरती जाते म्हणजे 8 फुटापर्यंत ही झालेली आहे.
8 फुटापर्यंत तुरी.
हे बघा. आणि तिची सेटिंग काय म्हणतात, सेटिंगच्या बाबतीत काय सांगाल?
सेटिंगला ह्याला म्हणजे स्प्रे पण घेतला नाही, जेव्हा आपण बेस डोस म्हणजे हे केला, सोयाबीन काढली, सोयाबीनच्या नंतर त्याच्यातच आपण ही तूर पेरलेली होती, तर ह्याला काहीच नाही, त्याला म्हणजे 2 फक्त पाणी दिले, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला काहीच केलं नाही.
हा हा बरोबर. हं.
ऑटोमॅटिक कळी पण एक नंबर. बाकीच्यांची प्लॉटला शेंगा नाही किंवा वाढ नाही, त्यांची हाय कमरे एवढी, छाती एवढी, आणि आपली 8 फुटापर्यंत हाईट.
हं. अच्छा. हम्म. बरोबर.
आता सर असा विषय आहे की आता हार्वेस्टिंग चालू आहे आपलं, आता काढायचं चालू आहे.
हा हा. हे हार्वेस्टिंग चालू.
पण जे कामाला येणाऱ्या बाया आहेत ते म्हणजे आमच्या शिवारामध्ये असली कुठं ते तूरच नाही
हा.
तूरच नाही, बघायलाच तूर नाही.
म्हणजे.
बापरे.
आता तोडायला एक एकच बंद. आता तुम्ही हे बघा ना, इकडे बघा ना, हे बघा, हे काय आता हे हार्वेस्टिंग केलेलं आहे बघा,
हे अरे हे बघा ना.
हे बघा, हे शेंगा.
हा, किती सेटिंग आहे जबरदस्त याची. आणि आपण याचं दाणे काढू
जबरदस्त सेटिंग आहे.
हा दाणे काढा, दाणा तर इतका स्ट्रॉंग आहे की बस.
हे शेंगामधलं.
आणि एक सगळ्यात वैशिष्ट्य ह्याच्या 3-3 4-4 दाणे सगळं प्रत्येक
हे काय बघा, हे बघा शेंगा किती मोजू आपण त्याला, 2 2 4 5, प्रत्येक शेंगीला 5 दाणे आहे.
खोला खोला ती खोल.
पण हे उघडूया आता.
5 दाणे.
आतला दाणा सुद्धा इतका स्ट्रॉंग आहे की बस, मोठा आहे.
आणि कलर बघा ना सर, जबरदस्त खास कलर आहे तिचा. हे बघा, पूर्णपणे दाणे भरलेले, हे पिवळे धमक दाणे आहे तुरीचे. म्हणजे अशा पद्धतीचे टच दाणे सुद्धा भरलेले. आणि कुठले विशेष म्हणजे फवारणी नाही तुमची जास्त.
सगळ्यात महत्वाची फवारणी कुठलीच नाही,
हा फवारणी
हा हा. आणि त्याचा फुटवा त्याच्यासाठी तुम्ही काय केलं का?
फुटवे वगैरे चांगले नाही, कुठलीच ट्रीटमेंट दिलेली नाही, तरी पण एवढे ही
तरी पण एवढं. आणि विशेष म्हणजे जमीन पहा ना तुम्ही साहेब, जमीन पहा काय काय.
बंजर जमीन आहे.
ते उकरत पण नाही. असं समजा नांगरायचं म्हणलं तर ह्याला भिजवायला लागते आणि भिजवून नंतर नांगरायला लागते, असं
हा
आता मी ह्या झाडाला पण बघा, या सेटिंग बघा ह्या सर, ह्या झाडाला पण तुम्ही बघितलं ना, हे खाली बघा.
नांगरायलाच जातो.
बघा सेटिंग, शेंगाच दिसतंय पूर्ण.
आता हे वाकून केलं की बघा, हे असं घ्यावं लागतं सगळं.
ही किती फुटाची सरी? सरी सरी किती फुटाची?
ही 7 बाय 7 असं 8 फुटाचं अंतर आहे.
हे 8 फुट 8.
8 फुटाचं आहे,
हो,
अहो सर तिकडं खाली जायचं म्हणलं, हे बोगदा बघा ना सर, रेल्वेच्या बोगद्यागत बोगदा झालाय, खाली जाता
पूर्णपणे झाकलेली,
असं डायरेक्ट खालनं खालनं जायला लागते.
येत
पूर्ण खालून.
जायचं म्हणलं रांगत जावं लागतं.
हा ना सर,
आता ह्याचं खोड बघा किती,
खोड खोड बघा,
हे बघा, हे खोडाचे हे हे बघा, हे पण बघा,
मजबूती.
हे बघा, एवढं असं बघ बघ बघ.
हे तुरीचं झाड आहे का लाकडाचं झाड आहे? <laughs> हा? काय खाऊ घातलंय तुम्ही असं विशेष याला?
सगळं सॉइल चार्जरची गेम आहे,
काय सगळं
हा.
कृषी अमृत वैदिक.
काही शेतकऱ्यांचं पाहिलं आम्ही, एवढं पाणी देऊन, एवढं फवारण्या करून, एवढं खतं टाकून रासायनिकचे, तरी असं उत्पन्न येत नाही.
म्हणजे सगळ्यात जास्त तुरीला मर वगैरे जास्त आहे आणि आपल्या
हा हा.
आम्हाला हा सगळ्यात महत्वाचं की हा मर नाही अजिबात,
प्लॉटमध्ये मर नाही अजिबात.
हम्म, हम्म, हम्म.
मर जी असते त्याला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं आम्हाला ते दाणेदार लॉन्चिंग झालं होतं, तर ते आम्हाला टाकायचं होतं, पण पाऊस लागल्यामुळं कंटिन्यू पाऊस आता नको टाकायला, ते राहून गेलं.
हा हा. हा हा. बरोबर.
राहिलं ते राहिलं, पण त्याच्यावर स्ट्रॉंग होऊन गेले.
हा हा हा. म्हणजे शेतकरी म्हणतात की वैदिक वापरल्यावरती 1-2 वर्ष मातीची सुपीकता वाढते, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खाली खडक येणार, ते सॉइल चार्जर वापरल्यामुळे खडकाची परमाती होऊन गेली.
अरे बापरे.
पहिला नांगर लावला, आता नांगर मऊ लागायला लागला, एकदम मऊ सॉफ्ट चालायला लागला.
हा, इथं जेसीबीच्या सोंडाने कोरलेलं आहे.
हा पहिलं जेसीबीने काढलेले आहे सगळं अगोदर फोडून सगळं. हा हा
आता चालतो का नागर?
आता नांगर म्हणजे टेन्शनच नाही, असं मोकळा ट्रॅक्टर चालतो.
आता ना
हा हा
अगोदर पपईची झाडं लावताना बायांना असं उकरून लावायला लागायचं बरं, उकरून.
हा हा हा.
पण नंतर अशी परिस्थिती झाली, झेंडू लावताना सहज बोटाने मग लावत लावत गेले, म्हणजे इतकं सोपं झालं.
<laughs> इतकं भारी झालं बुवा.
हो,
सॉइल सगळ्यात जास्त काय करतो आम्ही, सॉइल चार्जरचा जास्त वापर करतो.
आणि खास. हा हा हा.
सॉइल चार्जर सोडलं की ओके होईल जमीन.
बेसल डोस देता?
बेसल डोस दिल्याच्या नंतर सॉइल चार्जर सोडायचं.
बेसल डोस रेग्युलर
बाकी
तरी तुम्ही जे महत्वाचे पिकं होते पपई आणि झेंडू, याच्यासाठी किती किती बेसल डोस दिले तरी?
पपईला आम्ही 2 दिले होते,
दोन दिले.
हा
पण आम्ही निम्म्यातून 50% वापरायला चालू केलं होतं.
हा हा हा.
आणि त्याच्यानंतर 2 दिले, नंतर मग भरपूर पैसे झाले आमचे.
अच्छा. मग मग त्यानंतर वेगळे पण काय वाटलं तुम्हाला त्या पपईमध्ये?
पपईमध्ये व्हायरसचा विषय 100% खलास.
मिटला.
पपईचा म्हणजे व्हायरस विषय नाही.
हं, हं.
आणि कॅनोपी आणि मार्केटमध्ये पपई एक नंबर विकायला लागली पहिल्यापेक्षा 10 रुपये 20 रुपयांनी, म्हणजे आता 32 रुपयापर्यंत 35 रुपयापर्यंत पपई विकलेली.
हो. हं. हो का?
<laughs> 35 रुपये.
आणि आणि आपली पपई मार्केटला गेली तर दुसऱ्यांची पपई किती आली तरी त्यांच्यापेक्षा 5 रुपये 10 रुपये आपले एक्स्ट्राचे.
हं, हं, हं. एक्स्ट्राच भेटत आहे.
हा,
म्हणजे मार्केटचा अनुभव आहे.
ते अहो आमचा ब्रँड झाला सॉइल चार्जरच्या ह्या वैदिकमुळं आमचा ब्रँड झाला.
हं, हं.
मार्केटमध्ये गेलं की हा रावसाहेबांची पपई घ्या पहिले अगोदर, कारण का <laughs> कारण होतंय कसं, क्वालिटी तशी पडती.
<laughs> वा, क्या बात आहे. छान.
आपण नाही काय करत की माहिती <laughs> आपण
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही शेतीला ब्रँड वापरलं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा.
हा तो ब्रँड आहे, त्याच्यामुळे आपण तसं आहे.
<laughs> बरोबर बरोबर.
म्हणजे आपण नाही महत्वाचं, ते महत्वाचं आहे.
मातीला खाऊ घाला, माती पिकाला खाऊ घालेल, पीक तुम्हाला खाऊ घालणार आहे.
हा ती तगडं झालं तर आपल्याला तगडं करणार आहे ना.
<laughs> मार्केट म्हणजे राऊत ब्रँड पपई <laughs> SCT वैदिकचा.
हा सगळ्यात महत्वाचं औषध मारताना म्हणजे चक्कर द्या तुरीतून औषध मारायचं कसं, पण चक्कर येते रासायनिक वापरायचं म्हणजे हा विषयच नाही ना.
हम्म.
औषधन बिवषधन काही विषय नाही.
आणि आपली ह्याची
काय विषय नाही.
खाली
आणि वैदिकची औषधं वगैरे वापरली तर त्या टायमिंगला उलट औषधाचं मारायला काहीच वाटत नाही, किती अंगावर पडलं तरी पण टेन्शन राहत नाही,
हं.
सेंड येतोय मस्त पैकी.
सेंट येतो, म्हणजे आनंद वाटतो शेती करायला.
उलट सेंट चांगलं आहे. हो.
नाही तर ते.
ते जर केमिकलचं मारलं तर तोंड सुकून जातं, ते त्रास होतो, ते वेदना भरपूर आहे आणि असं उत्पादन नाही ना महत्वाचं म्हणजे.
हा बरोबर बरोबर. नाही नाही, सगळ्यात महत्वाचं प्रत्येक शेतकऱ्यांनी सॉइल चार्जर वापरावं का की त्रास नाही, विषमुक्त शेती होईल, उत्पन्न वाढतंय, खालून पोषण जास्त द्या.
हम्म, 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 हम्म. <laughs>
पोषण वाढलं की काय पैलवान झाला काय याला बेच देतं आपल्याला.
विशेष येणार हो तुम्ही आता एवढं दगड म्हणजे आता पूर्ण खडकाळ रान आहे सर, आपण पाहू शकतो मागच्या बाजूलाच नदी आहे.
हा हा, नदी आता बॅकवॉटरचं पाणी बघा सर खाली पाहिलं, ही पूर्ण नदीचं येलदरी बॅकवॉटर आहे.
कुठली नदी? येलदरी बॅकवॉटर आहे, बरोबर.
हा,
आणि हे डायरेक्ट अतिशय कडेला तुम्ही तयार केलेलं आहे.
कडलं हात.
हा पूर्णपणे डोंगर होता, येथे फोडून तुम्ही ही माती तयार केली, जमीन तयार केलेली
हा, तयार केली.
बरोबर.
आणि त्याच्यावरती तुम्ही याचा प्रयोग केला. तुम्हाला माहिती एकंदरीत कशी मिळाली मग आपल्या तंत्रज्ञानाची?
मी 6-7 वर्षापूर्वी राहू गावी राम सरांचं लेक्चर ऐकलं होतं.
हा, अच्छा,
मग त्याच्यानंतर आम्ही चालू करायचं होतं, रासायनिकवाल्यांचे पैसे देणे पडले.
हा,
मग तिकडून उधार आणायचं आणि वापरायचं, उधार आणायचं.
हम्म, हम्म, हम्म,
मग शेवट वैतागलो, तेला डाळिंब आपला 11 एकर आहे, त्याला हे तेलाचा अटॅक व्हायला लागला.
हो, हा,
मग म्हणलं आता वापरल्याशिवाय पर्याय नाही.
हा, बरं,
मग गेल्या वर्षी काय मग तुफान वापरलं, तुफानच झालं सगळं.
हा, हा.
<laughs>
<laughs> डाळिंबामधला कसा अनुभव आहे तुमचा?
अहो एक 25 980 पर्यंत साईज झाली ती आपली, 980.
डाळिंबाची का बोलता?
हा, असं एका आता आता दाखवाय नाही तुम्हाला,
<laughs> बापरे, म्हणजे 980 रुपये ग्रामचं तुम्ही फळ काढलं.
असं. हा, असं आहे, असं एक क्वालिटी एक सुपर झाली.
क्वालिटी हो का?
पपईची पण क्वालिटी एक नंबर. आता आपली एक एक पपई 8-8 किलो पर्यंत गेलेली, 7 किलो 8 किलो.
7 किलो पर्यंत आमची मागच्या व्हिडिओ पपईच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, 7 किलोची पपई झाली.
हा, हो का?
आमच्या वडिलांना वर काउंटरला बोलून घेतलं वर व्यापाऱ्यांनी, ही पपई म्हणजे आमची जे वडील म्हणले, तर म्हणले अहो तुमची आहे पण ही विकायची कशी?
हा, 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 <laughs>
वडिलांनी चहा घेतले, शांत बसले. नंतर म्हणले सर तुमचं माझं काम पिकवायचंय, तुमचं विकायचंय, त्याचा विषय तुम्ही कसं विकायचा तुम्ही बघा.
हो, बरोबर. तुम्ही क्वालिटी पिकून दिली.
हा, आपलं क्वालिटी आपण त्यात काय करणार, क्वालिटी आली विषय संपला ना.
हो,
डाळिंबाचे किती झाड आहे तुमचे?
आमची 4000
4000. किती टन माल निघाला
78 टन माल काढला होता टायमाला, ते 120 रुपये दिला होता,
आणि काय रेट मिळाला तुम्हाला? 125 का 120?
120 रुपये.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्या वर्षी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरलं, तेल होता तो निघून गेला आणि तुम्हाला रेटही चांगले मिळाले.
हो हो, त्या तेला निघून गेला, परत निघून गेला. जे हा ते झाडं मोडायचे वगैरे ते होता ते विषय गेला,
अरे वा, म्हणजे डाळिंबातले पण सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता कसं आहे
डाळिंबाचे पण
हम्म,
तेलाला आता
पपईचे पण
हम्म.
कसं कंटिन्यू वापरलं तर तेला निघून जाणार आहे. फक्त कंटिन्यू वापरलं पाहिजे.
बरोबर,
आता एकदा वापरायचं सोडून द्यायचं ही नाही जमणार.
सातत्य पाहिजे.
मजा नाही त्याची.
हा, कंटिन्यू पाहिजे
सातत्य पाहिजे.
हम्म.
सात
तर मजा आहे, नाही तर मग काय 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 जण मिल्क चार्जर वापरतात, एकदा वापरायचे परत वापरत नाही, त्याला मजा नाही. कंटिन्यू पाहिजे.
कंटिन्यू पाहिजे. आणि आता ही तोरच सांगू राहिली तुमची.
एकदा जमिनीमधला ऑर्गॅनिक कार्बन वाढला की विषयच संपला.
हम्म, हम्म. तो म्हणजे कस ना हो.
हा, कसंच
<laughs> तुमच्या मातीचा कस कशावर ठरतो? चांगली माती किंवा वाईट माती किंवा खराब माती हे कशावर ठरतं?
हा.
तिच्यातला सुपीकतेवर आणि तिच्यातला कसवरती, बरोबर.
जमिनीवर. हा.
कस म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन
आपली कंपनी जास्त करून 80% भर आपल्या खालच्या पोषणावर देते त्याच्यावर.
मातीवरती देते, बरोबर.
आणि हा वरचा विषयच नाही.
मला सांगा, तुम्ही आळीसाठी मारला स्प्रे किंवा रोगासाठी मारला, तो वेस्टच आहे ना,
विषय काहीच गरज नाही, मारलं नाही स्प्रे याला,
वेस्ट
बरोबर नाही?
विषयच नाही.
तुम्हाला तुरीसाठी स्प्रे लागला नाही विशेष आहे, नाहीतर आळी असते याच्यामध्ये.
नाही नाही नाही. हा पण नाही ना, ती स्ट्रॉंग आहे नाही लागली. कुठं पण बघा तुम्ही, कुठं पण बघा, नाही नाही विषयच नाही.
तुम्हाला भीती नाही वाटली का?
नाही.
तुम्ही तर त्याला खत पण पहिल्याच पिकाचं दिलेलं आहे.
हा, त्याला म्हणजे असं म्हणलं माणसं बाकीची तुरीला स्पेशल खत टाकतात किंवा स्प्रे घेतात किंवा कळी काढायसाठी.
हा पण हो, ग्रीन गुजरात ते वापरलं, पण एकदा ड्रेचिंग केलं होतं ना सॉइल चार्जरचं आपण.
केलं होतं का
हा, फक्त सॉइल चार्जेससाठी
हो, सॉइल चार्जरचं ड्रेचिंग केलं होतं ना, डायरेक्ट पंपाने आपलं सोडलं डायरेक्ट पाटोपाट मस्त.
याला? हां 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 ओके.
गरज पडले नाही.
जर्मिनेशनला प्रॉब्लेम येते, उगवते कमी वगैरे, तसं तुमच्या याच्यात
नाही, तसं तर काहीच नाही, अजिबात नाही.
नाही आपण ती बीज क्रिया करून घेतली होती ना,
तिला सॉइल चार्जर लावलं
कशा कशाचे?
सॉइल चार्जर काय लावलं होतं रे?
होतं, root charger लावलं.
Soil charger, root charger चोळलं होतं बियाण्याला.
हो
हा बेला ते साडीमध्ये टाकून ते बी टाकलं आणि त्यात बीज प्रक्रिया करून मग पेरलं.
अच्छा, मग पेरणी केली.
हा
हो.
ओके. एकंदरीत तुम्ही हे जे तूर उत्पादक आहेत मराठवाडा आणि विदर्भातले शेतकऱ्यांना काय सांगाल?
प्रत्येकाने सॉइल चार्जर, आता मर रोग ह्याला तुरीला मर रोग असते, मर ते पाणी जास्त झालं उपळती, ती खराब होती, असं होतं.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
ह्यानी काय होतं, स्ट्रॉंगपणा आल्यामुळं खराब होत नाही.
हो. हम्म, हम्म.
शेंगा उत्पन्न बरोबर आहे, अजून पाहिजे काय तेव्हा? उत्पन्न भरपूर झालं आपलं मागलं, उत्पन्नासाठीच आपण सगळं करतोय, ते पैशासाठीच करतोय सगळं, पळ पळ पळ.
खरंय खरंय.
मग हे वापर तेव्हा हे रासायनिक सगळं विषयाचं कुठं औषध मारायचं, मरते कोण काय होते, असा विषय होतो.
बरोबर.
त्यामुळं हे वापरावं प्रत्येकाने.
प्रत्येक शेतकऱ्यांनी सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करावा.
आता ही जी माती आहे ही तुमची आता सुपीक झालेली,
हा हा
हो,
बरोबर. तुम्ही कंटिन्यू वापरल्यावर याच्यातलं ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आहे.
वाढणार.
बरोबर आहे.
आज तुम्हाला हे पीकच सांगताय तुरीचं.
आता सर, आता हा व्हिडिओ ठीक आहे, तुम्ही परत वाटलं तर चान्स आला आमच्याकडं तर तुम्ही परत आमच्या भुईमुगाचा बस व्हिडिओ करा. आता हे तूर काढलं, आता भुईमुग लावणार 100% आता.
इथं भुईमुग लावणार आहे वैदिकवरती.
हा कृषी अमृत, RNPH mix आणि तुमच्या त्या दाणेदारमध्ये आलेले नवीन प्रोडक्ट
हां हां. दाणेदार SSM.
Yes.
SSM ते आता आम्ही त्याला वापरणार आहे.
हो, 100% नक्कीच.
आता ते सगळं आता आलेलं आहे मटेरियल, ते सगळं आता टाकून द्यायचं.
त्यावेळेस पण येऊ आम्ही. आणि शेंगदाण्याचं जे आपलं भुईमुग आहे, <laughs> नाही नाही, त्याचा अनुभव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवू ना.
तुम्हाला पार्सल देऊन टाकू. हा हो, काहीच हरकत नाही.
आज तुम्ही हे दोन पिकं घेतली आणि त्याच्यावर ही तूर एकदम चांगल्या पद्धतीची काढली. चांगल्या जमिनीत शेतकऱ्यांना जमत नाही असं ते तुम्ही करून दाखवलं.
सांगायचं एवढाच उद्देश आहे, अगोदर सॉइल चार्जर त्याला वापरलं, ह्याला काय वापरलं, आता ह्याला, आता पुढं आपल्याला आणखी रिझल्ट कळणारच आहे, पुढं आरसा राहीलच.
बरोबर बरोबर. ज्या शेतकऱ्यांची माती खराब आहे, ज्यांना उत्पन्न मिळत नाही, चांगलं पीक येत नाही, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
प्रत्येकाने आपली हे वापरल्यानंतर ऑर्गॅनिक कार्बन वाढेल, ह्युमिस वाढेल, आपल्या जमिनीतला ताकद वाढली तर विषय संपला. आपण काय करायचं, दाणेदार रासायनिक मधलं टाकतोय, ती दारू पाहून पाजून शेती केलं गत झालं ते, पण त्याचा उपयोगच काय नसतं.
बरोबर आहे ना.
वरून स्प्रे करायचा ह्याचं काय पोषण नाही, काय नाही, पहिलवान गाडी करायचं नाही म्हणलं दूध पाजायचंच नाही म्हणलं कसं काय जमणार तेव्हा?
हो. बरोबर. बरोबर आहे. तुम्हाला काय वाटतं, जर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी तुम्हाला भेटली नसती किंवा तुम्ही वापरली नसती, ऐकलं नसतं राम सरांचं चर्चासत्र, तर काय झालं असतं?
हा. काही वावर ऐकले असं, दुसरं काय केलं
<laughs>
घरचं चाललं, कोण जाणं खातं पितं, शिल्लक राहायचं, मागं कामच नाही असं.
बरोबर. आज तुमची शेती आनंददायी आहे, तुम्ही आनंददायी आहात, तुम्हाला आनंद मिळतो या शेतीमध्ये इथे.
हो हो, आनंद. बरोबर बरोबर.
अच्छा, काय इथं तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कोण राऊत सर करतात, बरोबर?
हो,
हा,
म्हणजे आपली स्वतःचीच शेती आहे, स्वतःच्या शेतीत आपण हे सगळं वापरतो, मग शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो.
स्वतःची शेती आहे. हो हो.
तुमच्याशी संपर्क करायचा असेल, पपई, डाळिंब किंवा तूर, हरभरा, चना, भुईमूग या पिकांसाठी मार्गदर्शन हवं असेल तर तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव ऋषिकेश उन्मेष राऊत.
दोन्ही पण.
माझा मोबाईल नंबर आहे 7038962223 आणि दुसरा नंबर आहे 9545202223. काही माहिती लागत असेल तर संपर्क करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.